नमस्कार. हरतालिकेचं व्रत हे खूप महत्त्वाचं असं व्रत असतं. हरतालिकेचं व्रत हे कठीण व्रतापैकी एक समजलं जातं. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी अन्नाशिवाय उपवास करतात. अविवाहित मुली देखील हे व्रत करतात. असं मानलं जातं की भगवान शिव आणि माता पार्वतीच्या कृपेने अविवाहित मुलींना देखील योग्य वर मिळतो. अविवाहित मुली चांगला वर मिळावा म्हणून या दिवशी उपवास करतात. यावर्षी हरतालिका पूजेचा मुहूर्त सव्वीस ऑगस्टला हरतालिका साजरी केली जाणार आहे आणि हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्त सव्वीस ऑगस्टला पाच वाजून छप्पन्न मिनिटांपासून ते आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. हरतालिके तृतीया तिथी पंचवीस ऑगस्ट दुपारी बारा वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होईल आणि सव्वीस ऑगस्टला दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांनी संपेल. अशात जर का तुम्हाला हरतालिकेची पूजा शुभ मुहूर्तावर करायची असेल तर सव्वी सव्वीस ऑगस्टला सकाळी पाच वाजून छप्पन्न मिनिटांपासून ते आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत पूजेचा शुभ मुहूर्त आहे. यावेळी तुम्ही पूजा करू शकता. असं पाहिलं तर सव्वीस ऑगस्टला संपूर्ण दिवसभर ही पूजा तुम्ही करू शकता तुमच्या वेळेनुसार. त्याचप्रमाणे प्रदोष काळात देखील तुम्ही करू शकता. ज्यांना ही पूजा सकाळी करता येणार नाही त्यांनी प्रदोष काळामध्ये ही पूजा केली तरी चालेल, कारण महादेवांची पूजा करण्याचा वेळ हा प्रदोष काळ आहे. त्याचप्रमाणे ही पूजा आपल्याला संपूर्ण दिवसभर तशीच ठेवायची असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा करून ही पूजा उचलायची असते. काही ठिकाणी गणपती बाप्पांची स्थापना केल्यावर, गणपती बाप्पांची आरती झाल्यावर ही पूजा उचलली जाते. हा उपवास संपूर्ण दिवसभर करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना झाल्यावर सोडायचा असतो. या दिवशी भगवान शिवांनी देवी पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारलं होतं, त्यामुळे विवाहित महिलांसाठी हे व्रत खूप महत्त्वाचं मानलं जातं. हरतालिकेचं व्रत हे शंकर आणि पार्वतीला समर्पित आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिकेची पूजा मांडणी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने कशी करावी, याशिवाय ज्यांच्याकडे हरतालिकेची सखी पार्वतीची मूर्ती नाही त्यांनी देखील अतिशय सोप्या पद्धतीने हरतालिकेचं शास्त्रोक्त पद्धतीने हे व्रत कसं करावं, पूजा मांडणी कशी करावी, कोणते नियम पाळावेत, अतिशय सोपी मांडणी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पूजेच्या साहित्यामध्ये आपल्याला वाळू घ्यायची आहे. शिवलिंग बनवण्यासाठी वाळू जर तुम्हाला भेटली नाही तर तुम्ही माती देखील घेऊ शकता. स्वच्छ पाणी घ्यायचं, कापडाचं कापसाचं वस्त्र घ्यायचं. तर सखी पार्वतीसाठी आणि गणपतीसाठी रंगीत वस्त्र, महादेवांसाठी आपल्याला पांढरं वस्त्र घ्यायचं आहे, निरंजन घ्यायचं आहे, तामण घ्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पा म्हणून सुपारी घ्यायची, ओटीचं साहित्य घ्यायचं, ब्लाऊज पीस, नारळ, ओटीचं साहित्य, तुपाचं निरंजन घ्यायचं. पत्रीमध्ये सोळा पत्री घेतल्या जातात. त्यामध्ये तुम्ही बेलपत्र, दुर्वा, आघाडा, आंब्याची पानं व इतर झाडांच्या फुलांच्या फळांच्या झाडांच्या पत्री तुम्ही घेऊ शकता. फुले घ्यायची आहेत. त्यानंतर पांढरे तांदूळ लागणार आहेत, सौभाग्याचं वाण लागणार आहे, कापूर आरती करण्यासाठी, हळद कुंकू, गुलाल प्रसादासाठी तुम्ही नैवेद्यासाठी फळं किंवा ड्रायफ्रूट्स किंवा दूध साखर.
खडीसाखरेचा नैवेद्य ठेवू शकता. ओटीचं साहित्य घ्यायचं आहे, पंचामृत, स्वच्छ पाणी, अगदी अगरबत्तीसुद्धा घ्यायची आहे. त्यानंतर सर्वात आधी ज्या ठिकाणी पूजा मांडणी करणार ती जागा स्वच्छ करून घ्यायची. त्यानंतर त्यावरती थोडीशी रांगोळी काढून त्या रांगोळीवरती आपण हळदी कुंकू व्हायचं, एक फूल व्हायचं, भूमीला नमस्कार करून घ्यायचा. त्यानंतर पूजेला सुरुवात करायची आहे. पूजेला सुरुवात करत असताना स्वतःला सर्वात आधी आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला आचमन करून घ्यायचं आहे. आचमन करत असताना डाव्या हाताने आपल्या उजव्या हातामध्ये पाच वेळा पाणी घ्यायचं. त्यामध्ये पहिल्यांदा पाणी घ्यायचं, ते प्यायचं आणि म्हणायचं ओम कृष्णाय नमः. त्यानंतर पाणी घ्यायचं, ओम माधवाय नमः. त्यानंतर ते पाणी प्यायचं. त्यानंतर पाणी घ्यायचं आणि ओम केशवाय नमः. त्यानंतर ते पाणी प्यायचं. पाणी तिसऱ्यांदा पाणी घ्यायचं आणि ओम नारायणाय नमः. त्यानंतर ते पाणी प्यायचं. त्यानंतर आपण पाणी घेणार आहोत आणि ओम विष्णवे नमः म्हणायचं. ते पाणी तामणामध्ये पाचव्या वेळी सोडायचं. असं आपल्याला पाच वेळा करायचं आहे. त्यानंतर आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घेत असताना आपल्याला उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद कुंकू अक्षदा एक फूल घ्यायचं. त्यानंतर आपलं संपूर्ण नाव सांगायचं, गोत्र सांगायचं, हे व्रत मी कशासाठी करत आहे हे सांगायचं आणि त्यानंतर आपल्याला हे फूल जे आहे ते पाणी तामणामध्ये सोडायचं आहे. अशा रीतीने आपण संकल्प करायचा आहे. नमस्कार करायचा आणि पूजेला सुरुवात करून घ्यायची. हरतालिकेचं व्रत जे असतं ते त्या काही मुली या मासिक धर्म आल्यानंतर या हरतालिकेच्या व्रताला सुरुवात करतात, तर काही महिला या लग्न झाल्यानंतर व्रताला सुरुवात करतात. काही जण लग्नाच्या अगोदर देखील या व्रताला सुरुवात करतात, परंतु हे व्रत एकदा केल्यानंतर अजन्म केलं जातं. त्यासाठी आपल्याला या व्रताची सुरुवात करत असताना संकल्प घ्यायचा असतो. आपण या अगोदर प्रत्येक वर्षी संकल्प घेऊ शकता किंवा तुम्ही जे कोणी व्रत या अगोदर संकल्प घेतला असेल तरीसुद्धा तुम्हाला प्रत्येक वर्षी उपवास करत असताना पूजा मांडणी करण्याच्या अगोदर अशा प्रकारे आपल्याला आचमन आणि संकल्प हा अवश्य करायचा आहे. तुम्ही पाट किंवा चौरंग मांडा, त्यावरती गंगाजल शिंपडून स्वच्छ करून घ्या. त्यानंतर आपल्याला त्यावरती महादेवाची पिंड बनवून घ्यायची आहे. तर बऱ्याच जणांचा प्रश्न येतो की महादेवाची पिंड बनवणं आवश्यक आहे का, तर हो, प्रत्येकाने महादेवाची पिंड बनवायची आहे. महादेवाची पिंड बनवल्याशिवाय हे व्रत पूर्ण होत नाही. महादेवाची पिंड बनवत असताना ती वाळूची बनवली जाते, तर प्रत्येकाला वाळू भेटेल असं काही नाही आहे. तर ज्यांना वाळू भेटत नाही त्यांनी घरातील इतर झाडांच्या कुंडीमधील जी काही माती असते तीसुद्धा घेतली तरी चालेल आणि शिवलिंग बनवू शकता. शिवलिंगास बनवण्यासाठी जी माती घेणार आहात तर ती तुळशीमधली माती न घेता इतर झाडांच्या कुंडीमधील किंवा वेगळी माती तुम्ही घेऊ शकता. शिवलिंग बनवण्यासाठी आपण जे काही वाळू घेतलेली आहे तर ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याने आपल्याला शिवलिंग बनवायचं आहे. तर इथं आपण शिवलिंग आणि त्यानंतर सखी पार्वती बनवणार आहोत. तर पार्वती मातेने हे जे व्रत आहे तर ते आपल्या सखींसोबत केलं होतं.
त्यासाठी आपल्याला पाच बनवायच्या आहेत सखी आणि एक पार्वती माता आणि एक शिवलिंग अशा वाळूच्या प्रतिमा आपल्याला तयार करायच्या आहेत. तर हे जे व्रत केलं जातं तर ते वाळूच्या प्रतिमा करूनच व्रत केलं जातं. तर त्यासाठी आपल्याला वाळूच्या प्रतिमा बनवून घ्यायच्या आहेत. या चारही बाजूला चार सख्या आणि माता पार्वती, एक सखी आणि एक शिवलिंग अशी आपण वाळूची प्रतिमा बनवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर पूजेला सुरुवात करायची. तर त्याआधी दीप प्रज्वलन करून घ्यायचं. एका विड्याच्या पानावरती थोड्याशा अक्षदा ठेवून अक्षदांना आसन देऊन हळद कुंकू वाहून त्यावरती तुपात निरंजन लावून घ्यायचं. निरंजन प्रज्वलित करून घ्यायचं, हळद कुंकू आणि त्यानंतर आपल्याला अक्षदा एक फूल वाहून नमस्कार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण गणपती पूजन करून घेणार आहोत. गणपती पूजन करत असताना एका तामणामध्ये थोड्याशा अक्षदा घेऊन त्यावरती गणपतीची स्थापना करावी. तुमच्याकडे जर घरातील मूर्ती तुम्ही जर पूजेमध्ये मांडणार असाल तर त्या मूर्तीवरती देखील तुम्ही अभिषेक करू शकता. आणि तुम्हाला जर नसेल मांडायची तर तुम्ही अशा प्रकारे सुपारी घेऊन देखील पूजा करू शकता. सर्वात आधी गणपतीवरती आपल्याला पाच पळ्या स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पाच पळ्या पंचामृताने करायचा आणि पुन्हा पाच पळ्या आपल्याला स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला पंचामृताने अभिषेक करणं शक्य नसेल तर तुम्ही कच्च्या दुधाने सुद्धा अभिषेक करू शकता. शेवटच्या पळीमध्ये आपल्याला हळद कुंकू, थोड्याशा अक्षदा, थोड्याशा फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि मग त्याने आपल्याला गणपती बाप्पांवरती अभिषेक करायचा आहे. गंधोदक करायचं, स्नानम समर्पयामी असं बोलायचं. पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने आपल्याला सुपारी स्वच्छ करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची पूजा करत असताना ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप करावा. गणपती बाप्पांच्या पूजेने सुरुवात केल्यानंतर आपली जी पूजा आहे तर ती निर्विघ्नपणे पार पडत असते. यानंतर सुपारी स्वच्छ करून घ्यायची. दोन विड्याची पानं घेतलेली आहेत, त्यावरती अक्षदा घालायच्या आहेत, हळदी कुंकू व्हायचं आणि त्यावरती आपल्याला सुपारी स्वरूप गणपतीची स्थापना करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू व्हायचं आहे, कापसाचं वस्त्र व्हायचं, अक्षदा फुलं दुर्वा वाहून घ्यायच्या आहेत, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि त्याच्यानंतर मग हरतालिकेच्या व्रताच्या दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पांची स्थापना होते घरोघरी. बघा गणपती बाप्पा येतात, तर यासाठी आपल्याला या दिवसापासूनच गणपतीची सेवा करायला सुरुवात करायची आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवलेला आहे. तर या उपवासाला काही जण गौरीचा उपवास असं देखील म्हणतात. तर तुमच्या भागात देखील गौरीचा उपवास म्हणून हा करत असतील तर हरितालिकेचा तुम्ही उपवास धरत असाल तर अशा प्रकारे पूजा तुम्ही नक्की करा. ही पूजा दिसायला अवघड असली तरी अतिशय सोप्या आणि साध्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेली आहे. फक्त उपवास करण्यापेक्षा त्या उपवासासोबत आपण पूजा मांडणी केली तरच हे व्रत पूर्ण होतं असं मानलं जातं. त्या उपवासाचं आपल्याला संपूर्ण फळ मिळतं असतं. यानंतर आपण ज्या सखी आणि पार्वती ठेवलेल्या आहेत तर त्या सखी आणि पार्वतीला देखील आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. तर मातीच्या किंवा वाळूच्या आपण ज्या मूर्त्या केल्या आहेत पाच सखीच्या आणि एक पार्वतीची, त्या मूर्तीवरती आपल्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं. हळद कुंकू वाहत असताना अनामिका बोट, अंगठा आणि अनामिका शेजारचं बोट अशा या तीन बोटांचा वापर करून आपल्याला हळद कुंकू घेऊन त्यावरती व्हायचं आहे. त्यानंतर सखी पार्वतीला रंगीत कापसाचं वस्त्र घालायचं. त्यानंतर अखंड अक्षदा व्हायच्या. पूजेमध्ये घेतलेल्या ज्या अक्षदा आहेत त्या अखंड असाव्यात. तर त्यासाठी आपण जे तांदूळ घेणार आहोत ते तुटलेले तांदूळ आपल्याला पूजेमध्ये वापरायचे नाही. त्यानंतर आपल्याला सखी पार्वतीला फूल वाहून घ्यायचं आहे. तर यानंतर आपल्याला एक दोन विडा मांडायचा आहे. तर विडे मांडत असताना जोडपान घ्यायचं आहे. विड्याची दोन विडं पानं घ्यायची. तर काही ठिकाणी बघा पाच विडे मांडले जातात, तर दोन विडे मांडले तरी देखील चालतात. एक सखी पार्वतीचा आणि एक गणपतीचा असं आपण दोन विडे मांडायचे आहेत. दोन विड्यांची दोन पानं घ्यायची, त्यावरती खारीक, खोबरं, हळकुंड, सुपारी, एक नाणं अशा प्रकारे पाच वस्तू आपण दोन विड्यांवरती मांडून घ्यायच्या आहेत. त्यावरती हळदी कुंकू देखील व्हायचं, फुलं व्हायची, थोड्याशा अक्षदा देखील व्हायच्या आहेत. म्हणजे आपल्या विड्यावरती काही कमी असेल तर ते देखील पूर्ण होतं, कारण की अक्षदांना अखंड मांडलं जातं. त्यानंतर पार्वतीला सौभाग्यवाण अर्पण करायचं आहे. सौभाग्यवाण अर्पण करत असताना तुमच्याकडे जर विकत घेतलेलं तुम्ही सौभाग्यवाण अर्पण करत असाल तर ते अर्पण करू शकता, किंवा घरातीलच कुंकू, मणिमंगळसूत्र, मेहंदी कोन, कंगवा तसंच या सर्व गोष्टी तुम्ही अर्पण करू शकता. तर त्यानंतर सौभाग्यवान जे आपण वाहिलेलं आहे त्यावरती देखील हळद कुंकू वाहून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला महादेवांची पूजा करायची आहे. महादेवांची पूजा आपण जे वाळूचं शिवलिंग बनवलेलं आहे त्याची पूजा करणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला अगदी चमचा पाणी व्हायचं आहे आणि आपल्याला अर्धा चमचा पंचामृत, पुन्हा अर्धा चमचा पाणी व्हायचं. त्यानंतर कापसाचं वस्त्र व्हायचं. त्यानंतर महादेवाला आपण बुक्का व्हायचा असतो बघा. त्यानंतर लाल गुलाल व्हायचा. त्यानंतर जे आपण भस्म घेतलेलं आहे भस्म देखील आपल्याला व्हायचं आहे. पांढरं तांदूळ व्हायचे, कापसाचं वस्त्र तांदूळ वाहत असताना किंवा ते पांढरे व्हावेत. हळदी कुंकवानं रंगवलेले रंगीत तांदूळ किंवा रंगीत कापसाचं वस्त्र वाहू नये. त्यानंतर फूल व्हायचं. यानंतर आपल्याला महादेवाच्या पिंडीवरती बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करत असताना कडेची गाठ आपल्याला काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला बेलपत्र उलटं करून महादेवाच्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. तर यावेळेस आपण पत्री कोणत्या घ्याव्यात असा देखील प्रश्न बऱ्याच जणांच्या मनामध्ये येतो. हरतालिकेची पूजा करत असताना महादेवाच्या पिंडीवरती सोळा प्रकारच्या पत्री वाहिल्या जातात. त्याचा क्रम असा आहे की बेल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कणेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोतर, जाई, दवना, बकुळ आणि अशोकाची पानं. यामधले जर तुम्हाला ज्या पत्रे तुम्हाला मिळतील किंवा ज्या तुम्हाला घेणं शक्य होईल त्या पत्रे तुम्ही अगोदरच जुळवून ठेवायच्या आहेत. पण जर तुम्हाला सोळा पत्री मिळाल्या नाहीत तर प्रामुख्याने ज्या तुम्हाला मिळतात तर त्यामध्ये बेलपत्र तुम्ही घेऊ शकता, दुर्वा घेऊ शकता, आघाडा घेऊ शकता. या वस्तू आपल्याला सहजपणे मिळतात. त्यानंतर आंब्याची पानं घेऊ शकता. इतर तुम्ही पा झाडांची जी फळं झाडं असतात, फुलं झाडं असतात त्यांचेसुद्धा पत्रे घेऊ शकतात. महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायचे आहेत या सर्व पत्रे. पूजा करत असताना मनामध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप करू शकता. कोणतीही पूजा मुक्याने करू नये. कोणतीही पूजा करत असताना आपण मनोमन किंवा आपण जी पूजा करत आहोत तर त्या देवी देवतांचा आपल्याला मंत्र जप करायचा आहे. आपल्या मनामध्ये दुसरे कोणतेही विचार येत नाहीत, त्यासाठी पूजा करत असताना त्या त्या देवी देवतांचा मंत्रांचा जप करत तुम्ही पूजा करू शकता. यानंतर नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही खडीसाखरेचा, फळांचा नैवेद्य दाखवू शकता. यानंतर आपल्याला माता पार्वतीची ओटी भरून घ्यायची आहे. मंगळवार देखील आहे आणि हरतालिकेचं व्रत देखील आहे. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी प्रत्येक सुवासिनीने या दिवशी माता पार्वतीची ओटी अवश्य भरावी. यासाठी ब्लाऊज पीस घ्यायचा आणि पाच वेळा आपण त्याच्यावरती तांदूळ अर्पण करायचं. त्यानंतर ओटीचं साहित्य खारीक, सुपारी, हळकुंड, एक खोबऱ्याचा तुकडा, एक नाणं घ्यायचं आणि एक नारळ त्यावरती म्हणजे श्रीफळ घ्यायचं आहे. हळदी कुंकू व्हायचं. तुम्ही एखादा फळ किंवा फुलाचा गजरा देखील त्यावरती ठेवू शकता. यानंतर ही ओटी आपल्या छातीसमोर ठेवून उभं राहायचं आहे आणि त्यानंतर माता पार्वतीला आपण ही ओटी अर्पण करायची आहे. धूप दीप दाखवून घ्यायचं आहे. त्यानंतर महादेवांना कापूर कर्पूर आरती ही अतिशय प्रिय आहे. या दिवशी तुम्ही का कापूर आरती नक्की करा. त्यानंतर तुम्हाला महादेवांची आरती म्हणायची आहे. हरतालिकेची देखील आरती या दिवशी तुम्ही अवश्य म्हणायची आहे. हरतालिकेची आरती कथा मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता दुसऱ्या दिवशी याचं विसर्जन करायचं, त्यावेळी तुम्ही वाळू असेल तर ती तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा एखाद्या झाडाखाली विसर्जित करू शकता. फुलं पानं देखील एखाद्या झाडाखाली किंवा निर्माल्यामध्ये टाकू शकता. आणि जी ओटी आहे ती एखाद्या मंदिरामध्ये देवीला किंवा एखाद्या सुवासिनीची ओटी तुम्ही भरू शकता. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला हरितालिकेची ही पूजा करायची आहे. दिवसभर उपवास करायचा तर पूजा कधी करावी? सकाळीच आपल्याला हा पू ही पूजा करायची आहे, कारण पूजा करण्याचा शुभ मुहूर्त हा मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेला आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी दिवसभर करा. ही पूजा केल्यानंतर तुम्हाला जेवायचं आहे, तोपर्यंत जेवायचं नाही आहे, अन्न ग्रहण करायचं नाही. हा उपवास करत असताना शक्यतो निर्जली उपवास केला जातो, परंतु ज्यांना शक्य नाही तर अशा स्त्रियांनी दूध फळं खाऊन उपवास केला तरी चालेल, परंतु उपवासामध्ये तांदूळ, वरीचे तांदूळ, तिखट मीठ खाल्लं जात नाही. भगवान शंकरांचा उपवास असल्यामुळे खरं तर गोड पदार्थ उपवासाला खावे, कारण भगर आणि मीठ चालत नाही. पण जर मीठ टाकायचं असेल तर सैंधव मीठ उपवासाचं तुम्ही वापरू शकता. तुमच्या भागामध्ये काही पद्धती असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तुमच्या तब्येतीलाही जे सहन होईल त्याप्रकारे तुम्ही हा उपवास करू शकता. उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी सोडायचा आहे. या दिवशी संध्याकाळी आपल्याला हा उपवास सोडता येणार नाही. ज्यांना मासिक धर्म असेल, सुतक असेल तर अशाने उपवास फक्त करावा, पूजा मात्र करू नये.
या दिवशी आपल्याला क्रोध करायचा नाही आहे. हे व्रत असाल करत असाल तर व्रतादरम्यान ईर्ष्या क्रोधापासून दूर राहायचं आहे. या दिवशी कोणाचाही अपमान करायचा नाही आहे. वयस्कर लोकांना कधीच अपमान तुम्ही करू नका. परंतु या दिवशी चुकून देखील वडीलधाऱ्यांना अपशब्द बोलू नये. कोणाचंही मन दुखावेल आपल्या शब्दा तोंडातून काही वाईट शब्द बाहेर काढू नका. तसंच दिवसा तर आपल्याला झोपायचं नाही. काही जण रात्री देखील जागरण करतात, भजन कीर्तन करतात. हे आपल्याला शक्य नसेल तर निदान आपल्याला दिवसा तरी झोपायचं नाही. दिवसभर नामस्मरण करायचं आहे. व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत असाल तर त्यासाठी नवऱ्याशी भांडण करणं टाळावं. नवऱ्याशी चुकीची वागणूक ठेवल्यास व्रत तरी संपूर्ण होणार नाही. यासाठी आपल्याला नवऱ्याशी प्रेमानं वागायचं आहे. तर असे काही नियम आपण पाळून हे हरतालिकेचं व्रत अतिशय साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशीच माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा.